नमस्कार, ॲग्रोवनमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून कापूस, Soybean, टोमॅटो, ज्वारी आणि तूर या महत्त्वाच्या पाच पिकांच्या बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. आज शुक्रवार असल्यानं वायद्यांचा आज शेवटचा दिवस असतो आठवड्याचा, आपल्याला माहीतच आहे. तसंच शुक्रवारी हा बाजार समित्यांमध्ये सुद्धा जास्त आवकेचा दिवस असतो. शनिवारी आणि रविवारी आवक तशी त्या मानानं कमी असते. तर मग नेमकं आज बाजारामध्ये काय घडलं, जी महत्त्वाची पाच पिकं आहेत त्या बाजारांमध्ये काय उलाढाली झाल्या किंवा मग काय घडामोडी घडल्या, चला तर मग चालू करत आपलं आजचं शेत मार्केट बुलेटिन. तर जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज वायद्यांचा शेवटचा दिवस, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात Soybean आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत गेले. आणि विशेष म्हणजे आज सोयाबीनचे जे वायदे आहेत त्या वायद्यांनी गेल्या 2 महिन्यातील निचांकी टप्पा गाठला होता. आणि विशेषतः चालू हंगामामध्ये Soybean पुन्हा एकदा $13पेक्षा कमी झालं आहे. तसंच सोयाबीनचे वायदेसुद्धा एक आपल्याला माहिती आहे की $387पर्यंत पोहोचलेले आहेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारात नेमके एवढ्या मोठ्या प्रमाणात मंदी काय येते त्याचं आणखीन म्हणजे दोन मुख्य कारणं, एक तर ब्राझीलचं आहे, त्याचा थोडाफार फटका बसलाच होता. दुसरं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे ख्रिसमसच्या काळामध्ये चालणाऱ्या सुट्ट्या, बऱ्याच मोठमोठ्या संस्थांचे व्यवहार या काळामध्ये बंद असतात. त्यामुळं आपला दरवर्षीचा अनुभव असा असतो की या काळामध्ये एकतर बाजार वाढलेले असतात जास्त किंवा मग कमी झालेले असतात. तर यंदा सोयाबीनच्या बाजारामध्ये परिस्थिती थोडी उलटी आहे, म्हणजे बाजार दबावात आलेला आहे. देशातील बाजारामध्ये निश्चितच याचा परिणाम आपल्याला दिसून येतोय. देशातील बाजारातसुद्धा आपल्या सोयाबीनचे भाव हे आता 4400 रुपयांपासून सुरू झाले आणि 4700 रुपयापर्यंत आपल्याला भाव मिळतोय, कारण प्रक्रिया प्लांटने सुद्धा भाव कमी केलेले आहेत. तर आत्ताच्या परिस्थितीनुसार एक पॅनिक तयार झालेलं मार्केटमध्ये, परंतु ही परिस्थिती आपल्याला आणखीन 1-2 आठवड्यांपर्यंत दिसू शकते. जसं तुम्हाला सांगितलं की यातलं कारण थोडंसं वेगळं आहे, ख्रिसमसचं सुद्धा एक मोठ्या प्रमाणात त्याला कारण दिलं जातं आहे. तर नेमक्या 2 आठवड्यानंतर आपल्याला परिस्थिती स्पष्ट होईल की पुढची दिशा काय राहू शकते. त्यामुळं जर गरज असेल तरच या काळामध्ये विक्री करावी, अन्यथा 1-2 आठवडे वाट पाहणं सोयीस्कर ठरेल किंवा फायदेशीर ठरू शकतं असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. आपली दुसरी कमोडिटी आहे कापूस. जसं आज सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात नरमाई आली, परंतु उलटं कापसामध्ये झालं. वायद्यांमध्ये कापूस सुधारला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस पुन्हा एकदा 80 सेंटच्या पुढे गेला, 80.24 सेंटच्या दरम्यान कापसाचे व्यवहार चालू होते. तर आपल्या देशामध्ये जे MCXवर वायदे चालतात त्याच्यातसुद्धा खंडीमागे 480 रुपयांची वाढ झाली होती आणि वायदे 56,180 रुपयांवर पोहोचले होते. बाजार समित्यांमधली भावपातळी मात्र स्थिरच आहे. बाजार समित्यांमध्ये आपल्या कापसाला 4600 ते 7200 रुपयांचा भाव मिळतोय. भिजलेला कापूस म्हणजे गुणवत्ता कमी असलेला कापूस याचे भाव आजही सेमच आहे, 6000 ते 6500 रुपयांच्या दरम्यान.
कापूस बाजारांमध्ये कापूस बाजाराचा विचार केला तर अभ्यासक असे सांगतात की थोडंसं हा जो डिसेंबरचा महिना आहे हा गेल्यानंतर एक बाजारामध्ये थोडासा म्हणजे बाजाराकडे आणखीन लक्ष देण्याची गरज आहे की पुढच्या काळामध्ये म्हणजे डिसेंबरनंतर बाजाराकडं थोडीशी काहीतरी सुधारण्याचे एक कल येऊ शकतो, एक पॉझिटिव्ह न्यूज येऊ शकतात असा अंदाज आहे. तर आपण बघूया की आता एक आजची 22 तारीख आहे, पुढच्या 8-10 दिवसांमध्ये काय होतं आणि त्यानंतर बाजारामध्ये काय घडतंय ते. तिसरं आपलं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे टोमॅटो. टोमॅटोच्या भावावरील दबाव कायम आहे, पण जर आपण पाहिलं तर मागच्या 3-4 दिवसापासून भाव पातळी काहीशी स्थिरावलेली आहे. भाव हे 1500 ते 1800 रुपयांच्या दरम्यान सरासरी आपल्याला दिसत आहेत. पण मागच्या 3 आठवड्यांमधला जर आपण विचार केला तर भाव पातळी जवळजवळ 500 ते 800 रुपयांनी क्विंटल मागं कमी झालेली आहे. पण त्यातल्या त्यात भाव पातळी मागच्या 3-4 दिवसापासून स्थिर दिसते. हे काहीतरी सकारात्मक बातमी आहे. बाजारातली टोमॅटोची आवक ही आणखी काही दिवस अशीच राहू शकते, त्यामुळे आपल्याला दर पातळी या दरम्यानच दिसू शकते. एक आता असा एक आठवडाभरापर्यंत चा एक अंदाज आहे. दुसरी जे आपली महत्त्वाची कमोडिटी आहे ती म्हणजे तूर. आता तुरीचे बाजार मागच्या एक महिन्यामध्ये जवळपास 1500 रुपयांना कमी झालेले आहेत. नवा माल बाजारात येतोय, तसंच नवा माल बाजारात येतो त्यामुळं किंवा आवक पुढच्या काही महिन्यांपासून वाढेल, त्यामुळं स्टॉकिस्ट आणि व्यापारी आपल्याकडला मालसुद्धा बाजारात आणतात. त्यामुळे एक थोडंसं दबावसुद्धा आलेला असतो, दर हंगामात आपल्याला हे दिसूनच येत असतं. तर सध्या 8000 ते 9000 रुपयांच्या दरम्यान तुरीला भाव दिसतोय, सरासरी भाव आहे. काही बाजारांमध्ये 10,000पर्यंत सुद्धा आज भाव मिळतो चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या गुणवत्तेच्या आणि व्हरायटीच्या तुरीला. काही भाव हे आपल्याला अगदी 6000पासून चालू झालेले दिसत आहेत. गुणवत्ता आणि व्हरायटी ह्या दोन गोष्टींवर भाव असतात आणि मोठा डिफरन्स दिसतो, परंतु ॲव्हरेज भाव हे 8000 ते 9000 रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढच्या महिन्यांपासून तुरीची आवक आणखी वाढेल, त्यामुळं आणखीन थोडासा दरावर दबाव येण्याची शक्यता आहे. पण आणि जोपर्यंत आवकेचा दबाव जास्त राहील तोपर्यंत हा दबावसुद्धा तेवढाच राहील आणि आवक कमी झाल्यावर हळूहळू रेटलासुद्धा एक आधार मिळेल आणि दरामध्ये सुधारणा होऊ शकते असा अंदाज आहे. तुरीबाबत आपण कालच्या ॲग्रोवनमध्ये एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही यूट्यूब चॅनलला जाऊन व्हिडिओ सेक्शनमध्ये हा व्हिडिओ बघू शकता. तुरीच्या बाजारासंदर्भात आपण सविस्तर वेगवेगळ्या घडामोडी, आत्ताचे भाव काय आहेत, किती दिवस दबाव राहू शकतो, त्यानंतर काय घडू शकतं आणि कशामुळे घडू शकतं याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. तुम्ही तो जर जाऊन व्हिडिओ पाहिला तर तुमच्या मनातले सगळे प्रश्न दूर होतील. आजचं आपलं शेवटची कमोडिटी ती म्हणजे आहे ज्वारी. आता आपल्याला माहिती आहे की ज्वारीचे भाव हे चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत. त्याचे दोन मुख्यतः कारण आहे, एक तर घटलेलं उत्पादन आणि वाढत चाललेली मागणी. उत्पादन घटल्यामुळं काय झालं की आपली मागणी हळूहळू कोरोनानंतर वाढतच आहे, परंतु उत्पादन कमी असल्यामुळं आपसुकच हे भाव वाढत गेलेले आहेत. आता काही बाजारपेठांमध्ये मुंबई आणि ह्या ज्या मोठ्या बाजारपेठा दिल्लीसारख्या, इथं ज्वारीचा उच्चांकी भाव 7,000पर्यंत सुद्धा गेला होता, परंतु हा भाव सरसकट नाही. आपल्या बाजार समित्यांमध्ये सरासरी भाव पातळी याच्यापेक्षा कमी आहे. तर मग किती कमी आहे? तर आपल्या मालदांडे ज्वारीला सध्या 4,500 ते 5,000 रुपयांचा घाऊक बाजारात भाव मिळतोय. हायब्रिड ज्वारी आजही 3,000 ते 3,500 रुपयांनी विकली जाते.
पांढरे आणि दादर ज्वारीचा भाव हा 5 ते 5,500 रुपयांच्या दरम्यान आहे. आता हे जे काही ज्वारीचे भाव आहेत, मग आता हे किती दिवस राहू शकतात? तर आपल्याला माहिती आहे रब्बीतील ज्वारीची पेरणी, उत्पादन ह्यानुसार ह्या भावामध्ये आपल्याला बदल होताना दिसतील. त्यामुळे आपल्याला ज्वारीच्या बाजाराकडे पुढच्या काळामध्ये सुद्धा बारकाईने नजर ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. तर हे होतं आपलं आजचं शेत मार्केट बुलेटिन. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेत मार्केट बुलेटिनमधून वेगवेगळ्या शेतीमालाच्या जे महत्त्वाचे शेतीमाल आहे त्यांच्या बाजाराचा आढावा घेत असतो. आपण पुन्हा उद्या शनिवारी 23 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता असंच वेगळ्या 5 पिकांचे बाजारभाव घेऊन भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.